माझं नाव मनोज प्रेमनारायण गिरी आहे. मी राहणार डोंबिवली. साहेब, मी इथे जवळपास एक सहा ते आठ महिने झालेत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या क प्रभागमध्ये दोन ते तीन अर्ज दिलेत, पण त्या दोन तीन अर्जाला एकच ठरलेलं उत्तर येतो आहे, कारवाई प्रस्तावित आहे. हे विचारणा करण्यासाठी बाबा कोणती कारवाई प्रस्तावित आहे. मी मागील शुक्रवारी आलो, साहेबांना भेटलो. साहेबांनी सांगितलं की तुम्ही लिहून द्या, आम्ही जे जे कारवाई केली ते तुम्हाला आम्ही लेखी देऊ. परंतु त्या दिवशी दिली नाही. परत सोमवार मंगळवार वाट बघितली. आज बुधवारी पुन्हा आलो पुन्हा आलो तो साहेब केबिनमधनं बाहेर अक्षरशः पळाले. मी बाहेर आल्यानंतर त्यांना परत विचारलं, साहेब माझा अर्जाचं काय झालं?
साहेब, एक ह्युमन राईट्सचा कार्यकर्ता म्हणून आपणास विचारतोय, माझ्या अर्जावर कधी दखल घेतली जाईल?
ते बोलतात की कोणीच आतमध्ये कर्मचारी नाहीत. त्या अख्ख्या केबिनमध्ये एक कर्मचारी नव्हता त्यांच्या.
हो हो साहेब, हां. नाही, असं काय कायदा असेल तुम्ही सांगा, शूटिंग नाही करू शकत.
परत खाली आलो, खाली येऊन मग कॅमेरा चालू केला. साहेबांना विचारलं की साहेब तुम्ही ऑन कॅमेरा दोन शब्द बोलू शकता का?
हां हां, ठीक आहे साहेब, ठीक आहे.
साहेब बोलत नाही, मी ऑन कॅमेरा बोलणार नाही.
माननीय प्रभाग आयुक्त साहेब कॅमेरा ऑन झाल्यानंतर लगेच गाडीत गेले.
त्यांना बोललो मग मी आता काय करू? ते बोलतात संध्याकाळी या. साहेब मी कामाला आहे आणि जिथे कामाला आहे मी तो त्यांनी मला लंच लंचमुळे त्यांनी सुट्टी दिलेली की बाबा एक तास तुम्ही जाऊन या. आता हे मला परत संध्याकाळी बोलतात.
साहेब, एक ह्युमन राईट्सचा कार्यकर्ता म्हणून आपणास विचारतोय, माझ्या अर्जावर कधी दखल घेतली जाईल?
मी संध्याकाळ सकाळ हेच करत बसू का? कारवाई करणं टाळाटाळ करतात, नागरिकांच्या प्रश्नाला पण उत्तर द्यायला घाबरतात.
हो हो साहेब, हां.
आणि अक्षरशः लास्टला आपण पाहू शकता माननीय आयुक्त धन धनंजय
नाही, असं काय कायदा असेल तुम्ही सांगा, शूटिंग नाही करू शकत. हां हां, ठीक आहे साहेब, ठीक आहे.
माननीय प्रभाग सहाय्यक आयुक्त साहेब कल्याण डोंबिवली महानगरपालिका क प्रभाग धनंजय थोरातजी नागरिकांच्या प्रश्नाला उत्तर न देता आपण बघू शकता ते अक्षरशः पळून गेले.
माननीय प्रभाग आयुक्त साहेब कॅमेरा ऑन झाल्यानंतर लगेच गाडीत गेले. प्रश्नाचं उत्तर दिलं ताबडतोब. मी काय करतो?
त्यांना विचारणा करतोय साहेब, त्यांच्या हातापाया पडतोय, त्यांना विनवणी करतोय की साहेब मला माझ्या अर्जाचं उत्तर द्या, पण साहेबांनी उत्तर न देता पळून जाणं जास्त त्यांना सोयीस्कर वाटलं. इथून पर्यंत इथून पुढे जोपर्यंत साहेब मला माझ्या प्रश्नाचं उत्तर देत नाही, जोपर्यंत माझ्या अर्जावर सुनावणी करत नाही, दखल घेत नाही, मला जसा वेळ भेटेल सकाळ संध्याकाळी ते येऊन बसेन. आणि त्यावेळी जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याला संपूर्णपणे म माननीय प्रभाग सहाय्यक आयुक्त साहेब श्री धनंजयजी थोरात साहेब कारणीभूत असतील.